नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे turiche बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली 2850 क्विंटलची, किमान दर आहे 6695 रुपये, कमाल दर आहे 7450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7170 रुपये. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर, आवक आलेली 155 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7144 रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली 4384 क्विंटलची, किमान दर आहे 7200 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 6621 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 5671 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7337 रुपये. बाजार समिती नांदगाव जात आहे लाल, आवक आलेली 82 क्विंटलची, किमान दर आहे 3000 रुपये, कमाल दर आहे 7549 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6550 रुपये. बाजार समिती उमरखेड डांकी जात आहे लाल, आवक आलेली 120 क्विंटलची, किमान दर आहे 7550 रुपये, कमाल दर आहे 7650 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7600 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील turiche बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.